नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना जुन महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ. जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुन महिन्याच्या वेतनासोबत दोन मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबत वित्त विभाग मार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेले आहेत. सुधारित वेतन श्रेणी. वित्त विभागाच्या दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील पदांना माहे जून दोन हजार पंचवीस पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस पासून देण्यात येणार आहेत. यामध्ये थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता माहे जून दोन हजार पंचवीस पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या जून शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाईल. एकूण डीए व थकबाकी. राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यामुळे एकूण डीए हा त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. यामुळे जून वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारी पासूनची डीए थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येईल. धन्यवाद.